दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपकडून आपण उमेदवारी मागणार असून पक्षानं यंदाही उमेदवारी डावलल्यास वेळप्रसंगी अपक्ष म्हणून निवडणूक लढवू असा पवित्रा ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे यांनी घेतला आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता सर्वांचंच लक्ष विधानसभा निवडणुकीकडे लागलं असून विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते तसंच पदाधिकारी यासाठी जय्यत तयारीला देखील लागले आहेत. इच्छुक उमेदवार देखील मोठ्या प्रमाणात तयारीला लागले असून पक्षश्रेष्ठींच्या संपर्कात राहून उमेदवारीची मागणी देखील करत आहेत. योग्य तो उमेदवार देऊन यंदाच्या विधानसभा निवडणुकीत एक हाती यश मिळवण्यासाठी महायुती तसंच महाविकास आघाडीच्या वतीनं योग्य ते मायक्रो प्लॅनिंग केलं जात आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुती तसंच महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवार इच्छुक असून नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार याबाबत सर्वांनाच मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. शहर मध्य विधानसभा मतदारसंघाबरोबरच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडे प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलं असून या मतदारसंघातील लढत देखील लक्षवेधी होणार आहे. महायुती तसंच महाविकास आघाडीकडून अनेकांनी पक्षश्रेष्ठींकडे या संदर्भात फिल्डिंग लावली आहे. यंदाच्या वर्षी या मतदारसंघातून भाजपकडून ज्येष्ठ समाजसेवक तथा श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे हे पुन्हा एकदा इच्छुक आहेत. मागील वेळी त्यांनी पक्षाकडून उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना डावलण्यात आल्यानं अपक्ष म्हणून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या श्रीशैल हत्तुरे यांनी श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान तसंच अन्य संस्थांच्या माध्यमातून सामाजिक कामांचा डोंगर उभारला आहे. सर्वधर्मीय सामूहिक विवाह, जळीतग्रस्तांना मदत, अपंग बांधवांसाठी घरकुल उभारणी, पाच हजारांहून अधिक बाटल्यांचं रक्तसंकलन, गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, शैक्षणिक शुल्क, कोरोना महामारीच्या काळात अनेक कुटुंबांना धान्य वाटप, विविध मंडळांना महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तींचं वाटप यासह अनेक समाजोपयोगी कामं त्यांनी केली असून संकटसमयी ते रात्री अपरात्रीही अनेकांच्या मदतीला धावून जातात. भाजपमध्ये काम करताना देखील दक्षिण सोलापूर तालुक्यात तसंच हद्दवाढ भागात पक्षाची ताकद वाढवण्यात त्यांनी मोठं योगदान दिलं आहे. अडचणीच्या काळात त्यांनी पक्षश्रेष्ठींच्या शब्दाला मान देऊन पक्षहित पाहून अपक्ष उमेदवारी मागे घेऊन भाजप उमेदवार निवडून आणण्यासाठी मोठं सहकार्य केलं. दरम्यान इन सोलापूर न्यूजशी खास संवाद साधताना त्यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट केली. आपण आजपर्यंत निस्वार्थी भावनेनं आणि प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं आहे.
श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान आणि अन्य संस्थांच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत मदतीचा हात देत त्यांना खऱ्या अर्थानं उभं करण्याचं काम केलं आहे. भाजपचं काम करताना पक्षाला अधिक ताकद देण्याचा नेहमीच प्रयत्न केला. पक्षश्रेष्ठींचा प्रत्येक शब्द प्रमाण मानून त्याप्रमाणे वाटचाल सुरू ठेवली, संपूर्ण सहकार्य केलं. पक्षाचा उमेदवार निवडून यावा यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
मी बी जे पी या पक्षाचा मुलगा नगरसेवक झालो. त्या दिवसापासून मी बी जे पीचं सुद्धा कामं बघत होतो. सामाजिक मूळ पहिला म्हणजे माझं सामाजिक संस्था, नंतर ना थोडं बी जे पीचं सुद्धा मी काम करत होतो. आणि गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभाचं जे निवडणुका जाहीर झाले त्यावेळेला मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. आणि त्यावेळेला सर्व आमचं पदाधिकाऱ्यांचे सर्वांचं मी इलेक्शन लढवायलाच पाहिजे असं तीव्र इच्छा होती. तरी देखील त्यावेळेला पक्षश्रेष्ठीकडून मला थोडा त्यांचं मान्य करावं, त्यामुळं मी माझं स्वतः उमेदवारी फॉर्म माघार घेण्यात
यंदा आपण भाजपकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी मागणार असून पक्षानं याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. मागील वेळेस मोठं सहकार्य पक्षाला आपण केलं, आता पक्षानं आपला विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करताना यंदा पुन्हा एकदा आपल्याला डावलल्यास संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात दौरा करून सर्वांची मतं जाणून घेऊन सर्वांशी चर्चा करून प्रसंगी अपक्ष म्हणून निवडणूक लढवू अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. यावर आपण ठाम आहोत असंही ते म्हणाले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील केवळ लिंगायत समाजच नव्हे तर सर्व समाजबांधव आपल्या पाठीशी आहेत. श्री महात्मा बसवेश्वर यांची सर्व धर्म समभावाची शिकवण घेऊनच आपण सर्व समाजबांधवांसाठी अखंडपणे कार्यरत राहणार असून भाजप निश्चितच आपल्याला न्याय देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
योग्य वाटलं ना, मी अपक्ष शंभर टक्के थांबणारच. आणि एवढा आशय आहे मला, सर्व समाज मला स्वीकारतील एवढं मला स्वतःला खात्री आहे. तरी त्यावेळेला बघा होतं काय काय शेवटला कोणाकोणाचं काही काही हे असतं, परंतु मी एका धर्मावर एका जातीवर अवलंबून नाही. सर्व धर्म समभाव हे सर्व समाज माझेच आहेत. बसवेश्वराने जे सांगितलेलं आहे की सर्व धर्म समभाव, मी कुठला पक्ष गिक्ष कधी जाणत नाही, काही नाही. सगळ्या धर्माशी, सगळ्या जातीशी मी त्यांच्यात मिळून मिसळून राहणारा व्यक्ती आहे.
आपण भूमिपुत्र आहोत आणि भूमिपुत्राला संधी मिळाली पाहिजे असं आपलं स्पष्ट मत आहे. मात्र आपणावर अन्याय होत असेल तर मग आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवू आणि कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही असा पवित्रा देखील त्यांनी घेतला.
आता बघा, ज्या भूमीत कुणी जन्म घेतलेला असतंय तो भूमिपुत्र, मग त्या भागात त्याचाच वारसा असतो, तिथलं जडणघडण काही त्याला माहिती असतंय. दुसरीकडून कोणी त्याला तर तिथलं काहीच माहिती त्याला होणार नाही, कारण का त्याचं ते काय म्हणतात ना, जन्मसिद्ध हक्क आहे, त्याप्रमाणे भूमिपुत्रांनाच तिकीट मिळावं. म्हणजे बीजेपी, मी भूमिपुत्र आहे मी, कारण का त्या मतदारसंघात राहणार आहे मी. आमच्या आजोबापासून घेतं मला जे कळत ते पुढचं ते काय सांगू शकत नाही. मी आजोबापासून तर येत आहे ना, मी या भागातच आहे ना, मग मी भूमिपुत्रच. भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावा एवढंच माझं पक्षाला विनंती करणार. त्यावेळेला शेवटच्या क्षणी तरी डावलले नाही लाच, शेवटला सर्व मतदारसंघ फिरून सर्व मतदारसंघ फिरून मग मी निर्णय घेणार आहे. त्यावेळेला अपक्ष मी जाहीर करेन.
दरम्यान श्रीशैल हत्तुरे यांना मानणारा खूप मोठा वर्ग दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये असून मागील वेळेस त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केल्यानंतर अनेक संस्था, संघटना आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्यांनी उमेदवारी मागे घेतल्यानंतर अनेकांनी नाराजी देखील व्यक्त केली होती. त्यांच्या उमेदवारीमुळं मोठा फटका हा भाजपला बसला असता. त्यामुळं वरिष्ठ पातळीवरून सूत्र हलवून त्यांचं मन वळवण्यात भाजपला यश आलं होतं. यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार असून भाजप पक्षश्रेष्ठी या संदर्भात काय निर्णय घेणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.